हा प्राणायाम एक्झरसाईजच्या नंतर तुम्हाला हा करायचा आहे. हा प्राणायाम वेट लॉस एक्झरसाईजच्या नंतर किंवा स्ट्रेचिंग एक्झरसाईजनंतर तुम्ही डेली करू शकता. प्रथम डावी नासिकेकडून श्वास घ्यायचा, डावीकडून सोडायचा आहे. आणि हा प्राणायाम करत असताना डोळे कंपल्सरी बंद करा, हाताची ज्ञानमुद्रा घ्या आणि जवळजवळ 30 सेकंड डावीकडून घेऊन डावीकडूनच सोडायचं आहे. प्राणायामाचं वॉर्मअप आहे. याने बॉडी पूर्णतः रिलॅक्स होते, शरीर निरोगी राहतं. कंपल्सरी वेळ देऊन तुम्ही हा प्राणायाम करा. तुमच्याकडे जेव्हा वेळ आहे तेव्हा पण तुम्ही हा प्राणायाम करू शकता. फक्त 3 ते 2 मिनिट्स पण केलं तरीही चालेल तुम्हाला. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. बॉडी ढिल्लं सोडून द्यायचं आहे. त्यानंतर श्वास भरून घ्या. उजवीकडून श्वास घ्यायचा आहे, उजवीकडूनच सोडायचा आहे. डावी नाशिका पूर्णतः बंद. सावकाश घ्या. ज्यांनाही कमरेचे आजार आहेत ते पण कमी होतात यामध्ये. पाठ सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे आणि एकदम स्लोली सावकाश श्वास घ्या. या श्वास घेत असताना तुम्ही याचा आवाज, श्वासाचा आवाज बिलकुल करायचा नाही आहे. एकदम सायलेंट, सावकाश, शांत श्वास घ्या. रिलॅक्स. आता शरीर पूर्ण ढिलं सोडून द्यायचं आहे. प्राणायाम हा केव्हाही डोळे बंद करूनच करायचा. आता डावीकडून घ्या, उजवीकडे सोडा. डावीकडून घ्या, उजवीकडे सोडा. तुम्ही झोपण्याच्या पूर्वी पण हा प्राणायाम करू शकता. बॉडी रिलॅक्स होते, दिवसभराचा थकवा निघून जाईल. आणि एक्झरसाईजच्या नंतर पण तुम्ही हा प्राणायाम केला तरीही चालेल. सावकाश स्लोली घ्या. रिलॅक्स. आता उजवीकडून घ्या, डावीकडे सोडा. सेम अपोजिट सिक्वेन्स. उजवीकडून घ्या, डावीकडे सोडा. पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. जेव्हा जेव्हा तुमच्या लक्षात येते तेव्हा तेव्हा तुम्ही आठवणीने पाठ सरळ स्ट्रेट ठेवायचं. एकदम स्लोली सावकाश श्वास घ्यायचा आहे. ज्या रूममध्ये शांत आहे किंवा जिथे बाहेर तुम्ही ग्राउंडवरती गेलेला आहे, शांत ठिकाणी बसून तुम्ही हा प्राणायाम करायचा आहे. हां, आणि ह्यामध्ये तुम्ही कोणत्याही आसनामध्ये बसू शकता. सुखासनमध्ये, पद्मासनमध्ये, ज्या तुम्हाला आसनात बेटर वाटतं त्या आसनात तुम्ही बसू शकता. समजा जास्त तुम्हाला कमरेचे पेन असेल तर तुम्ही चेअरवरती बसून करू शकता किंवा झोपून पण करू शकता. डेली प्रॅक्टिस करा ह्या प्राणायामाचं. Bye bye.